बघा, दोन संख्यांची बेरीज 184 आहे. जर एकाचा 1/3 हा, म्हणजे एका संख्येचा 1/3 हा जर दुसऱ्याच्या 1/7 पेक्षा 8ने जास्त असेल तर लहान संख्या शोधा. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. दोन संख्यांच्या बाबतीत हे वर्णन लक्ष द्या. संख्या दोन आहेत. उदाहरणार्थ एक संख्या एक्स आहे असं समजू, दुसरी संख्या वाय आहे. बाबा, एका संख्येचा 1/3 म्हणजे ही ती संख्या, या संख्येचा म्हणून गुणाकाराचं चिन्ह का, तर चाचीचे ही पद सोडत असताना आम्ही नेहमी गुणाकार करतो. एका संख्येचा 1/3 म्हणजे 1/3 हा दुसऱ्याच्या 1/7 पेक्षा 8ने जास्त, म्हणजे दुसरी संख्या वायच्या 1/7 पेक्षा 8ने जास्त. याला संक्षिप्त जर केलं तर एक्स छेद 3, याला वाय छेद 7 प्लस 8 हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक वाय छेद 7 अधिक 8 म्हणजे पूर्णांकयुक्त अपूर्णांक याचा अंशाधिक रूपांतरण, किंवा हे राहू द्या असंच, लक्ष द्या. याला इकडं वाटल्यास असं मांडा की एका संख्येचा 1/3 हा दुसऱ्या संख्येच्या वाय छेद 7 पेक्षा 8ने जास्त, असंच मांडा संक्षिप्त न करता. आता हा अपूर्णांक इकडं घेताना काय वजा स्वरूपात मांडावा लागतो. समोर हे 8 स्पेशल राहू द्या एकटे. इथं दोन अपूर्णांक विभिन्न छेद असलेले तयार झाले आणि या अपूर्णांकाची वजाबाकी छेद समान करून केल्या जाते, हे तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे. इथं तिरप्या गुणाकारानं छेद समान करायचा. तिरप्या गुणाकारानं छेद समान करणे म्हणजे या छेदाने या अंशाला गुणा, म्हणजे हा गुणाकार 7x, या छेदाने या अंशाला गुणा, हा गुणाकार 3y. छेदस्थानी असतो छेदाछेदाचा गुणाकार. लेकरांनो गोष्ट लक्षात घ्या. मग आता या 7x वजा 3y ला एकटं करा, 8 कड जाताना 21 गुणिला स्वरूपात. का मांडायचे 21 गुणिला स्वरूपात? तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत भागीला असेल गुणिला स्वरूपात मांडा, गणितीय गुणधर्म.
या न्यायाप्रमाणे 7x वजा 3y बराबर हा गुणाकार जेव्हा आम्ही करू तेव्हा त्याचं उत्तर 168 असं प्राप्त होते. इथं पहिली गोष्ट एक अशी की गणितानं सांगितलेल्या गोष्टी की दोन संख्यांची बेरीज 184, म्हणजे ह्या त्या दोन संख्या आहेत, कोणत्या? एक्स आणि वाय, यांची बेरीज 184 म्हणजे एक्स अधिक वाय बराबर 184. इथं एक समीकरण हे तयार होते. आता हे जे समीकरण तयार झालं याला दुसरं समीकरण म्हणा आणि पुढची स्टेप अशी लेकरांनो, समीकरण 1 ला 3 ने गुणा. हे समीकरण 1 आहे, दोन संख्यांची बेरीज 184, लक्षात घ्या गणितीय वर्णनाप्रमाणे. आता या समीकरण 1 ला 3 न गुणायचं म्हणजे 3 गुणिला x किती आले? 3x. 3 गुणिला y म्हणजे काय सर? 3y. आणि 3 गुणिला 184, 3 चूक, हा गुणाकार 552 एवढा येतो. 3 चूक 12 2 हाताला 1, 3 8 24 आणि 25 2, 3 1 3 2 5. हे नवीन तिसरं समीकरण आम्हाला प्राप्त होते. गोष्टी लक्षात घ्या. आता पुढं काय करायचं? Which is the next step? आता काय करायचं? समीकरण नवीन प्राप्त झालेलं 3, समीकरण 3 अधिक समीकरण कोणतं? तर हे समीकरण 2, म्हणजे याच्यामधले हे सहचल पद, याच्यामधलं हे सहचल पद सारखं आहे, एक अधिक आहे एक वजा आहे. लक्ष द्या, हे सहचल पद एक सारखं करण्यासाठी हे कुटाने समीकरण 1 ला 3 ने गुणणे वगैरे वगैरे. आता समीकरण 3 प्लस समीकरण कोणतं तर हे 2 यांची करायची बेरीज. समीकरण 3 इथं मांडा, 3x अधिक 3y बराबर 552 हे नवीन तुर्तास प्राप्त झालेलं समीकरण. समीकरण 2 आहे लेकरांनो, 7x वजा 3y बराबर 168. याची बेरीज करायची म्हणजे इथं अधिक चिन्ह मांडा फक्त. आता इथं अधिक 3y वजा 3y, एक संख्या अधिक एक संख्या वजा, एक पद अधिक एक पद वजा. जेव्हा ते पद किंवा संख्या सारख्या असतात तेव्हा त्यांचा लोप होतो, हे तुम्हाला सर्वांना कळते. आता 3x आणि 7x बेरीज 10x आणि ही बेरीज 720 अशी येते लेकरांनो. 8 2 10 0 हाताला 1, 7 5 12 2 हाताला 1, 720. आता जेव्हा x ला आम्ही एकटं करू तेव्हा 720 कडे जाताना 10 भागीला का मांडायची? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल भागीला मांडा, भागीला असेल गुणीला मांडा, वजा असेल अधिक, अधिक असेल वजा, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडा. हे गणितीय गुणधर्म पक्के लक्षात ठेवा. हा भाग कसा जातो? इथं शून्याला शून्य काटा, एक्स म्हणजे 72. प्रश्नामध्ये लहान संख्या शोधा असा प्रश्न. आता हे जे प्राप्त झालेलं उत्तर एक्स ची किंमत समीकरण 1 मध्ये एक्स ची किंमत. समीकरण एक काय आहे? एक्स अधिक वाय, दोन संख्यांची बेरीज 184. एक मांडा एक्स अधिक वाय 184. लेकरांनो, एक्स ची किंमत 72 आहे आणि वाय समोर 184. आम्हाला लहान संख्या विचारली, विषय आटपते इथंच, परंतु चला पुढं मोठी संख्या काढू. वाय बराबर 184 वजा 72. लक्ष द्या, 72 आणि 28 100 होतात, 28 आणि हे 84, 8 आणि 4 12चे 2 हातचा 1, 3 आणि 8 11. ही वजाबाकी काय तर 112. लक्षात घ्या, 112. याचा अर्थ वाय ची किंमत 112, एक्स ची किंमत 72. एक संख्या कोणती आहे लेकरांनो? 72 आहे आणि वाय संख्या आहे 112. याच्यामधली लहान संख्या कोणती? आता हे तुम्हीच ठरवा. प्रश्न जो विचारला आम्हाला की लहान संख्या कोणती, त्या दोन संख्यामध्ये ज्या दोन संख्यांची बेरीज 184 पैकी लहान संख्या कोणती? तुमच्या प्रश्नाचं उत्तर 72 लेकरांनो. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा जर का सराव करायचा असेल आणि तुम्ही खरंच कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल तरच माझं चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, विनाकारण करू नका. बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी सोबत गणितासंबंधी असलेल्या समस्या विचारण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला अनेकही दर्जेदार अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके. संख्या, शाब्दिक उदाहरणे, संकीर्ण प्रश्नसंच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.